नमस्कार, मी मनुश्री पाटील, श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर आमदार pravin darekar आहेत, पण अर्थातच आज आपण त्यांच्याशी अगदी वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. खरं तर मुंबईकरांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर बोलणार आहोत. दरेकर साहेब, तुमचं स्वागत आहे श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये. खरं तर पॉलिटिकल आपण नेहमीच बोलत असतो, विरोधक काय बोलतात, तुम्ही काय बोलता, आम्ही रोज ऐकतो, पण सर्वसामान्य मुंबईकरांचे प्रश्न वेगळे आहेत. सध्या तुम्ही बघताय Mumbai अफाट वाढत चाललेली आहेत, प्रत्येकाची घरं आहेत जुनी झालेली आहेत, इमारत जुनी झाली आहेत, अनेकांना पुनर्विकास करायचा आणि तुमच्याकडनं खास करून सरकारकडनं एक विशेष योजना आहे, काय नेमकं त्याबद्दल सांगाल?
मला वाटतं सर्वप्रथम मी आपलं मनापासून अभिनंदन करतो की एका चांगल्या विषयाला लोकांसमोर नेण्याचा प्रयत्न आपण करताय. कारण स्वयं पुनर्विकास हा सर्वसामान्य मुंबईकराच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल करणारा अशा प्रकारचा विषय अभियान आहे. आणि याच्यामध्ये नोंदणी झालेली सहकारी गृहनिर्माण संस्था, मोडकळीस आलेल्या इमारती, बैठ्या चाळी, ज्यांची गृहनिर्माण संस्था आहे त्यांनी बिल्डरकडे न जाता आपला विकास आपण स्वतः करा. एका अर्थानं मोदी साहेबांचा आत्मनिर्भर व्हा अशा प्रकारे हाऊसिंगमधला आत्मनिर्भर होणं असा हा विषय आहे. आणि शेवटी कुठलाही बिल्डर येतो तो नफा कमावण्यासाठी, त्याला काय सभासदांवर उपकार करायचे नसतात, त्यांना घर बांधून देऊ मिळणारा लाभ आपण घ्यायचा. इथे आपण बिल्डर जो नफा कमवणार किंवा तुमच्या सोसायटी पुनर्विकसित केल्यानंतर जो नफा कमवणार तो सभासद आपल्यात वाटून घेतात. नो बिल्डर, तो कॉर्पस तुमचा वाढतो, जागा वाढते. आणि आपण का बिल्डरकडे जायचो तर आपल्याकडे पैसे नसतात इन्व्हेस्टमेंट करायला, पुन्हा परवानग्यांचं जंजाल असतं. आपला सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस बोलतो मरू दे, कोण धावपळ करेल, असा आपला एक स्वभाव असतो. परंतु आम्ही ठरवलं की त्यांना लागणारा पैसा द्यायचा. बरे, हाऊसिंग सोसायटीच्या सगळ्या सोसायटी आमच्या सभासद आहेत आणि सभासद गृहनिर्माण संस्थांना कर्ज देणं हे आमचं कर्तव्य आहे, त्यांचा तो अधिकार आहे. त्याच्यामुळे ते कर्ज देण्याच्या प्रक्रियेत बसतात. आणि मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मनापासून धन्यवाद देईन, देवेंद्रजींना, की ज्या वेळेला स्वयंपुनर्विकासाचा कन्सेप्ट त्यांच्यासमोर मांडला आणि अडचणी त्यांच्यासमोर मांडल्या त्यावेळेला त्या सगळ्या अडचणी दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अर्थात काही बाकी आहेत, काही त्यांनी निर्णय केले, त्यांची अंमलबजावणी नाही ती होते. आणि त्यांनी खऱ्या अर्थानं या स्वयंपुनर्विकासाला राजाश्रय दिला.
आणि त्याच्यामुळं हे स्वयंपुनर्विकास गती घेते. जेव्हा मी गोरेगावला त्या ठिकाणी जवळपास 12-15 हजार गृहनिर्माण संस्थांच्या चेअरमन सेक्रेटरींची परिषद घेतली आणि तेव्हा स्वयंपुनर्विकासातले 20 विषय त्यांच्याकडे दिले होते, त्यातले 18 शासन निर्णय त्यांनी केले. म्हणजे मला वाटत नाही की राज्याच्या इतिहासात एका परिषदेत आले, लोकांचं म्हणणं ऐकलं आणि 6-7 तास मॅरेथॉन बैठक त्या ठिकाणी आमच्या सह्याद्रीला घेऊन ते निर्णय केले. आणि त्याच्यामुळं आज स्वयंपुनर्विकासाला सवलती खूप आहेत, इन्सेंटिव्ज आहेत, देवेंद्रजी मागे असल्यामुळे हलगर्जीपणा कोण करत नाही आणि त्याच्यामुळं आता हे अभियान गती घेताना दिसते.
नाही, पण सर काय होतं, मुळात तुम्ही खूप चांगले निर्णय घेतले, पण अनेक अशा सोसायटी आहेत त्यांच्यापर्यंत हे निर्णय पोहोचत नाही आहेत. कारण अजूनही आपण बघतो की जितक्या पद्धतीने पोहोचायला पाहिजे होतं त्यासाठी काही विशेष प्रयत्न होणार आहेत की नाही मग?
तुमच्यासारखे लोक कमी आहेत म्हणून पोचत नाही, कारण नको ते विषय मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातात, परंतु हा सर्वसामान्य माणसांच्या जिव्हाळ्याचा विषय कोणाला महत्त्वाचा वाटत नाही.
निश्चित
पण सुदैवानं म्हणून मी या विषयाला लोकांपर्यंत जाण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली की तुम्ही चावी वाटप करायला या. आणि मग चारकोपला श्वेतांबरा गृहनिर्माण संस्थेच्या चावी वाटप घरं द्यायला राज्याचे मुख्यमंत्री स्वतः उपस्थित राहिले. त्यांनी ती स्वयंपुनर्विकासातनं उभी राहिलेली इमारत श्वेतांबरा बघितली, तिचं पार्किंग, तिचं लिफ्टनी गाड्या वर जाणं, त्याचा फ्लॅट पाहिला आणि अचंबित झाले मुख्यमंत्री की 400 स्क्वेअर फीटात राहणारी लोकं आज 1100 स्क्वेअर फीटात जात आहेत, ज्यांना बिल्डर 650-700 स्क्वेअर फीटाचं घर देणार होता. आणि मग त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांनी उपस्थित राहणं आणि या योजनेच्या मागे मी आहे, कोण हलगर्जीपणा करेल तर अधिकाऱ्याला घरी जावं लागेल. आणि त्याच्यामुळं आता लोकांना स्वयंपुनर्विकास समजला आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची ओनरशिप घेतली, जागरूक झालेत आणि त्याच्यामुळं आता लोकांचा प्रतिसाद प्रचंड मिळतोय.
जागरूक झाले लोक जर.
परंतु अनेक अडचणी आहेत. आज पागडीच्या जागा ज्या आहेत दक्षिण Mumbai त, गिरगाव, शिवडी, ताडदेवसारख्या ठिकाणी काही बेनामी प्रॉपर्टीज आहेत, काही सेचच्या इमारती आहेत रिपेअर बोर्डाच्या, या सगळ्यांचा पण पुनर्विकास रखडला आहे. तर यांना या स्वयंपुनर्विकासात आणलं तर मला वाटतं ह्या सगळ्या लोकांना मोठं घर मिळेल. कारण हा कसा क्रांतिकारी अशा प्रकारचा विषय आहे. आज Mumbai तनं मध्यमवर्गीय मराठी माणूसच का वसई विरारपर्यंत गेला, का कसाऱ्यापर्यंत गेला, का गावाला गेला, तर Mumbai त कुटुंब वाढलं, मग छोटं घर त्यांनी विकलं. आता जर छोट्या 300च्या घराला तुम्हाला 800-900 जागा मिळत असेल तर वाढलेलं कुटुंबही त्याच्यामध्ये अकोमोडेट होतं. आणि त्याच्यामुळे मला वाटतं गेम चेंजर अशा प्रकारचा हा मुंबईकरांसाठी विषय आहे.
निश्चित. पण कसं होतं की एखाद्या सोसायटीने, इमारतीने ठरवलं की पुनर्विकास करायचा, मग त्याच्यासाठी खूप गोष्टी असतात, FSI असतं, पेपरवर्क असतं. मग सरकारकडनं फक्त आर्थिक मदत होणार आहे की इतर गोष्टींची सुद्धा मदत होणार?
तर चांगला प्रश्न आपण विचारलात. याकरता आमच्या बँकेची एक टीम आहे. समजा तुमच्या गृहनिर्माण संस्थेला नेमका पुनर्विकास कसा होतो, त्याची प्रक्रिया काय, डॉक्युमेंटेशन कसं करायचं, प्रस्ताव कसा म्हाडाला सादर करायचा किंवा अथॉरिटींकडे, Mumbai बँकेकडे लोन प्रकरण कसं करायचं, या सगळ्याची माहिती आमची टीम देते.
हो. अच्छा.
आणि मग फिजिबिलिटी रिपोर्ट PMC करतो आणि मग प्रस्ताव म्हाडाकडे दाखल होतो, आमच्याकडे दाखल होतो. अशा पद्धतीनं योग्य असं मार्गदर्शन होतं. आपल्याला आश्चर्य वाटेल की आत्तापर्यंत 1000 ते 1200 छोट्या बैठका आमच्या या टीमने घेतल्या. मग तुमची सोसायटी तुम्ही बोलवलं की शनिवार रविवारी येऊन तुमच्या त्या बिल्डिंगमध्ये मार्गदर्शन करतात. मोठे मेळावे तर घेतोच, पण दर शनिवार रविवारी आमची टीम ऑक्युपाईड असते आणि या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन करतो.
इंडिव्हिज्युअल पण जातं. हां. पण मग याचबरोबर सर, आता जर पेपरवर्क आणि सगळ्यासाठी मदत असेल तर नेमकं किती स्वरूपाचं कसं कर्ज मिळतं, कारण तो पण सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न.
आपण फिजिबिलिटी तयार करतो. त्याच्यामध्ये 3 टप्पे आहेत. छोटी कधी 10-15 लोकांची सोसायटी असते, काही 40-50ची असते, काही 100 लोकांची असते.
हो.
तर त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट बनतो, कारण शेवटी तुम्ही घेतलेल्या पैशाची परतफेड पण व्हायला पाहिजे. तर त्याचे फिजिबिलिटी रिपोर्ट, आणि Mumbai त ते सहज शक्य होतं, कारण जो सेलेबल माल राहतो त्याच्यातनं रिपेमेंट होतं, त्याच्यामुळे काहीच अडचण येत नाही. तर जो PMC आमच्या पॅनलवरचा त्या सोसायटीला तो अख्खा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून देतो. पण जर तुमच्या सोसायटीला वाटलं की नाही, आम्हाला बँकेच्या पॅनलवरचा PMC घ्यायचा नाही, आमचा आम्ही घेऊ, आमची काही हरकत नसते. त्यांना फ्री असतं की तुम्ही तुमचा PMC नेमा, तुम्ही तुमचा कॉन्ट्रॅक्टर नेमा, आमची काही हरकत नसते. आम्ही तो फिजिबिलिटी रिपोर्ट बघून ते कर्ज देण्याच्या पात्रतेत बसत असतील तर त्याला आम्ही कर्ज वितरण करतो. आणि याचा फायदा काय होतो की तुम्ही बिल्डरकडे गेलात तर तुमचा डिझायनिंग प्लॅनिंगमध्ये सहभाग नसतो, दर्जा गुणवत्तेची तुम्हाला कुठली हमी नसते, टाईम बाउंड तुमची बिल्डिंग होईलच याची खात्री नसते, भाडं वेळेवर मिळेल याची खात्री नसते. या सगळ्या गोष्टी पारदर्शितपणे या स्वयंपुनर्विकास आहेत. डिझाईन प्लॅनिंग करायला तुम्ही सोसायटीचे लोक असता, माल कुठला वापरावा, दर्जेदार, त्याची गुणवत्ता तुम्ही राखता. 3 वर्षात सोसायटीची इमारत पूर्ण झाली पाहिजे असं सेल्फ डेव्हलपमेंटच्या पॉलिसीमध्ये आहे. भाडं तुम्हाला इन ॲडव्हान्स मिळतं, त्याच्यामुळं प्रीमियममध्ये आता तर परवा देवेंद्रजींनी प्रीमियमचा इंटरेस्ट माफ करून टाकला. म्हणजे असा संवेदनशील मुख्यमंत्री आहे की बोलतात एका वेळेला सोसायटी 2 इंटरेस्ट कसे बेअर करणार.
तुमच्या बँकेच्या हप्त्याचं कर्ज आणि प्रीमियमचं कर्ज, त्याने प्रीमियमवर कर्ज माफ करून टाकलं. त्याच्यामुळे अशा प्रकारे सर्वार्थानं ही स्वयंपुनर्विकास योजना ही सर्वसामान्य Mumbai त हाऊसिंगमध्ये राहणाऱ्या माणसाच्या आयुष्यात परिवर्तन करते.
पण निश्चित आता कर्ज देतो, मग कर्ज म्हटल्यावर मग काहीतरी तारण ठेवावं लागतं, मग ह्यासाठी नेमकं काय प्रोव्हिजन आहे?
अगदी बरोबर आहे. खरं म्हणजे गमतीशीर भाग असा आहे की पूर्वी आम्ही सोसायटीची लायबिलिटी सोसायटीला लायबल धरायचो, कमिटी मेंबरनी जबाबदारी घ्यावी. आमचा अर्थात जमीन आमची मॉर्गेज असते आणि सेलेबल FSI mortgage असतो. तर असं झालं समजा तुमची सोसायटी तुम्ही 25 कोटी रुपये घेतले आणि कमिटी आहे, तर कमिटीत 15-20 हजार पगार घेणारा माणूस म्हणतो, अरे तुझे 25 कोटी माझे 4 पिढी आले तरी मी माझ्यावर लायबिलिटी आली तरी पे नाही करणार. त्याच्यामुळे लोकं घाबरायची. मग आम्ही सोसायटीची लायबिलिटी नाही असा निर्णय घेऊन टाकला. आता फक्त आम्ही जमीन मॉर्गेज करतो, सेलेबल जो त्यांची जागा सोडून जो माल राहतो तो आमच्याकडं मॉर्गेज असतो, तो जसजसा विकत जातो तसे आमचे हप्ते त्या ठिकाणी येतात. असं सिम्पल मेकॅनिझम आम्ही 12% देतो.
पण मग साधारणतः किती टक्क्यांनी मग हे व्याज दिलं जातं मग?
पण त्याच्यातही आता मी शासनाला विनंती केली की आपण 4% परतावा इंटरेस्ट सबवेन्शन जर दिलं तर 8% सोसायटीला मिळेल आणि त्याच्यामुळे फिजिबिलिटीला आणखी वेटेज येईल. तर तशाही प्रकारचा प्रयत्न सरकार दरबारी सुरू आहे. त्याच्यामुळे जेवढं रिलॅक्सेशन देता येईल तेवढा देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
पण निश्चितच सर, या सगळ्यामध्ये म्हणतं की तुम्ही 8% आता येऊ शकते किंवा 12% आता 8% आहे, पण मग काही त्याला मर्यादा आहेत की नाही, कालमर्यादा आहे की नाही, की एवढ्या ह्याच्यामध्येच ते कर्ज फिटलं गेलं पाहिजे किंवा असं?
हो, अर्थात ना, अर्थात ना, त्याच्यामध्ये 5-7 वर्ष आम्ही त्या ठिकाणी करतो.
हां,
कारण शेवटी हे बघा, 3 वर्षात तुमची इमारत पूर्ण करायची आहे, त्याच्यामुळे 3 वर्षात तुम्हाला पे करायचं आहे. पण 3 चे 5ही वर्ष आम्ही करतो. उगाच 10-10 वर्ष देऊन इमारत एवढं वर्ष थांबत नाही ना, शेवटी तुम्हाला इंटरेस्ट पण परवडलं पाहिजे.
नाही,
त्याच्यामुळे ते जेव्हा त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट होतो तेव्हा सगळ्या गोष्टींची विचार केला जातो.
अर्थातच. पण या सगळ्यामध्ये आपण बघू शकतो की एकदा तुमची इमारत ताब्यात आल्यानंतर त्याच्यानंतर जे काही अडचणी आल्या तर मग नेमकं त्यांनी कोणाकडे जायचं, का ती जबाबदारी सोसायटीची असते, नेमकं काय असतं?
नाही, येतात अडचणी. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो मी, मागे आम्ही हे कर्ज जेव्हा सुरू केलं, 2-3 इमारती उभ्या राहिल्या आणि मग फ्लो वाढला, 1600 प्रस्ताव Mumbai तनं आले. तेव्हा आम्ही म्हणालो आता एवढे पैसे कुठनं आणायचेत, म्हणून आम्ही राज्य सहकारी बँकेला लिहिलं, जे राज्याची शिखर बँक आहे, की हे सेल्फ डेव्हलपमेंटला आम्ही फंडिंग करतो, नोडल एजन्सी आम्ही आहोत, तर आपणही मदत करा.
तर त्यांनी RBIला लिहिलं की Mumbai बँकेच्या बरोबर आम्हाला पैसे द्यायचे आहेत तर परवानगी द्या. तर त्यांना परवानगी द्यायचं राहिलं दूर, RBIने आम्हाला नोटीस पाठवलं की तुम्ही रिअल इस्टेटला पैसे देता, ताबडतोब स्टॉप करा. म्हणजे मदत घ्यायचं राहिलं दूर. आणि त्या दरम्यान काय झालं होतं, इमारत तोडून लोकं बाहेर राहायला गेली होती. समजा आम्ही मंजूर केलेले पैसे त्यांना दिले नसते तर वाट लागली असती. आणि मग मी डेअरिंग केली, बोलो काय कायदेशीर आपल्यावर कारवाई करतील ती करतील, पण आज लोकं बाहेर गेलेत, त्यांना पैसे दिले नाही तर बिल्डिंगचं काम थांबेल. आम्ही पैसे दिले, काय बोललो माझ्यावर गुन्हा दाखल करा, काय वाटेल ते करा, परंतु लोकांचे हाल होता कामा नये. आणि मग हा विषय मी राज्याचे तेव्हा विरोधी पक्षनेते होते फडणवीस साहेब, त्यांना मी सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे, RBIला आपल्याला समजावून सांगावं लागेल. आणि स्वतः मुख्यमंत्री विरोधी पक्षनेते असताना देवेंद्रजी RBIचे तेव्हा शक्तिकांत दास गव्हर्नर होते. मी त्यांच्यासोबत गेलो आणि आम्ही तिघांनी जवळपास पाऊण तास सेल्फ डेव्हलपमेंट या विषयावर चर्चा केली. आणि माननीय देवेंद्रजींनी पूर्ण स्टडी केली होती या विषयाची. आणि त्याने अर्धा तास सेल्फ डेव्हलपमेंट म्हणजे नेमकं काय, इथं रिअल इस्टेट इथलं कुठेही कमवायचा उद्देश कुणाचाच नाही, जो प्रॉफिट होतो तो सभासद आपल्यावर घेतात, आपला बेनिफिट करून. इथे विक्री सेल विक्री होतच नाही आहे. तर शक्तिकांत दास एवढे खुश झाले, बोलले अरे कॉमन लोग को बडा जगह मिलता है तो इससे अच्छा क्या है. त्याने आम्हाला परमिशन द्यायचं थोडा, त्यांनी देशभर सांगितलं की पॉलिसी बनाव, बँक ऐसा पैसा दे सकते.
निश्चय सर्वसामान्यांना फायदा होतो. पण ह्याच्यामध्ये आता जो मग एक्स्ट्रा जे फ्लॅट तयार होणार, जे FSIमधनं एक्स्ट्रा फ्लॅट मिळणार, मग ती विकायची जबाबदारी कोणाची असते मग ती?
ती विकायची जबाबदारी सोसायटीची, पण आमचं नियंत्रण असतं, कारण आमचे पैसे येणार असतात.
बरोबर.
मग तुम्ही तो फ्लॅट विकला तर आमचं रिपेमेंट करायचं असतं, आणि तो जो विक्रीचा माल किंवा फ्लॅट्स असतात ते आमच्याकडे मॉर्गेज असतात. त्याच्यामुळे आमच्या NOC शिवाय तुम्ही विकू शकत नाही, कारण शेवटी आमचे दिलेले पैसे परत तर यायला पाहिजेत ना.
नाही, प्रश्नच नाही. नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
तर तसं असतं ते
पण मग इतर आता Mumbai चा जर आपण स्पेसिफिक विचार केला तर Mumbai त अनेक इमारती आहेत, त्यांना परवानगी घ्यायला अडथळे पण होतात. म्हणजे साधारणतः एअरपोर्टच्या आजूबाजूच्या इमारतींचा आपण विचार करूया, त्या संदर्भात मग काही प्रोव्हिजन?
फनेल झोनमध्ये. त्यासाठी आता फनेल झोनमधल्या त्या इमारती आहेत, त्यांच्यासाठी आता सरकार त्या ठिकाणी निर्णय घेतं आहे की त्या लोकांना TDR देऊन तो त्या ठिकाणी बाहेर वापरता येईल का, तर त्याच्यावर सरकार काम करतं आहे. तो पण विषय लवकरच मार्गी लागेल, निकाली निघेल.
हे एकंदर चर्चेतनं कळतं की खरोखरच फायद्याचे. पण मग काय तुम्ही फरक सांगाल की खाजगी बिल्डरकडून घेतलेला आणि अशा प्रकारे स्वयंनिर्माण केलं ते?
नाही, तुम्ही आता बघा ना, तुम्ही जाऊन आमच्या सक्सेस स्टोरीज बघा, साईटवर जाऊन त्या लोकांशी बोला. आता नंदादीप सोसायटी आहे श्रद्धानंद रोडला पार्लेला, 360 स्क्वेअर फीटाचं घर होतं, 1400 स्क्वेअर फीटात राहायला गेलेत. बरं, हे मिरॅकल नाही, तुम्ही जाऊन बघा, हे काय स्टोरी नाही आहे, ती लोकं राहायला गेलेत तिथे आता.
श्वेतांबराचं जे CM साहेबांनी चावी दिली, 400 स्क्वेअर फीटात राहत होते, बिल्डर त्यांना 650-700 देणार होता, आज 1100 स्क्वेअर फीटात राहायला गेले. त्याच्यामुळं हा आहे ना, हे बिल्डर कमवणार होता. समजा 300, 700, 1400 याचा अर्थ 1000 स्क्वेअर फीट बिल्डर त्या ठिकाणी स्वतःला लाभ मिळवणार होता. हे जागा आपली, मालक आपण, फायदा बिल्डर करणार. इथे जागा तुमची, तुम्ही निर्णय घेणार, तुमच्या नियंत्रणाखाली, सुपरविजनखाली विकास होईल आणि टाईम बाउंड होईल आणि तुम्हाला जास्तीचा लाभ होतो.
आणि मुळात मग आता हाच प्रश्न येतो की मुंबईकर सतत बिझी असतो, कामात असतो, मग हे करण्यापेक्षा आपण खाजगी बिल्डरला दिलेला हा विचार करतो.
अगदी बरोबर.
त्यांच्यासाठी नेमकं तुम्ही मग काय सांगाल? हे सोपी कशी प्रक्रिया असेल मग हे?
नाही नाही, प्रक्रिया अत्यंत सोपी आहे, फक्त जरा आळस झटकला पाहिजे. आपल्याकडचा लोक कसे आहेत, थोडं कमी मिळालं चालेल, नको तो ताप, परंतु थोडी मेहनत घेतली तर आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य, उद्या तुमचं कुटुंब वाढलं, त्यांना Mumbai तना बाहेर जाण्यापेक्षा इथेच मोठं घर मिळालं तर ते एकत्रित कुटुंब राहील ना, त्यासाठी मेहनत नको घ्यायला. त्याच्यामुळे मेहनत घेतली पाहिजे. आणि आपण बघतोय की ह्याच्यात उलट लोक एकत्रित येत आहेत. कारण पूर्वी लोकांचा कसा संशय असायचा, चेअरमननी बिल्डर आणला आहे का, सेक्रेटरीनी आणला आहे का, पुढाऱ्यांनी दिला आहे का, मग ह्याचा काही साटेलोटे आहे का, ह्याचा काही वेस्टेड इंटरेस्ट आहे का. इथं ट्रान्सपरंट आहे, इथं बिल्डरच नाही आहे, तुम्ही ठरवताय कॉन्ट्रॅक्टर कोण नेमायचा आणि पैसे तुम्ही चेक देणार आहात. सिमेंटला चेक, स्टीलला चेक, पहिला माळा झाला चेक, त्याच्या पूर्ण कंट्रोल तुमचा आहे. मग इथे संशय कोणावर घेणार? त्याच्यामुळे सगळ्यांचा फायदा आहे, त्याच्यामुळे सगळे एकत्रित राहतात. आणि कोण जर त्याला विरोध केला तर असं समजतं की ह्याचा काहीतरी वेस्टेड इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे आता ही मुवमेंट जोरात सुरू आहे.
पण मग हे कर्ज कशा स्वरूपात दिलं जातं? एकदम कर्ज मिळतं की टप्प्याटप्प्याने मिळतं?
नाही, कर्ज एकदम नाही ना, शेवटी एकदम दिलं तर त्यांना कर्जाचा इंटरेस्ट द्यायला पाहिजे ना. आवश्यकतेनुसार असतं. समजा पहिला तुम्ही प्रीमियम भरायचे असतील तर प्रीमियमला पैसे, समजा तुम्ही फाउंडेशन केलं तर फाउंडेशनला प्लिंथ आले की किती लागले, टप्प्याने जसजसे रिक्वायरमेंट असते तस तसे मंजूर करतो.
मग टप्प्याने.
तुमच्या प्रोजेक्टला अख्ख्या समजा 40 कोटी लागतात, 40 कोटी मंजूर करतो, परंतु रिक्वायरमेंटनुसार आपण डिस्बर्समेंट करतो.
पण मग ही सगळी प्रोसेस असते एक खिडकी असते की नेमकी कशा प्रकारे असते मग सगळं?
नाही, लायसन्स जे सगळे आहेत ते म्हाडामध्ये एक खिडकी केलं आहे. म्हणजे आज कुठलीही सेल्फ डेव्हलपमेंटची फाईल गेली, ती पटपट पटपट करून ती व्हीपींकडे जाते आणि लवकर मंजूर होते. आणि मुख्यमंत्री मॉनिटर करत असल्यामुळे तिथे कुठलाच अधिकारी हयगय करत नाही. त्यामुळे वन विंडो खिडकी आहे, ती आणखी स्ट्रेंथन करतोय की वन विंडोत समजा काही कमतरता असतील तर त्याही टाईम बाउंड करा, ऑनलाईन करा, अशा मुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी सूचना आहेत. त्याच्यामुळे तेही त्या ठिकाणी होते. उलट मुख्यमंत्र्यांनी तर जेव्हा 4 सोसायटींचा विषय आला होता तेव्हा त्या लीज रिन्युअलला काही अधिकाऱ्यांनी पैशाची मागणी केली.
आणि मुख्यमंत्र्यांनी मी सांगितलं, अधिवेशन चालू होतं, बोललो हाऊसिंग सोसायट्या कशातनं पैसे देणार, अकाउंटमधनं थोडे पैसे देणार. तर CM चिडलेत. मी बोललो त्याच्यावर ॲक्शन, मी हाऊसमध्ये मांडतो आणि मग ॲक्शन. मी हाऊसमध्ये सांगितलं, तात्काळ सस्पेंड केलं त्या अधिकाऱ्याला मुख्यमंत्र्यांनी. आणि तो मेसेज गेला की स्वयंपुनर्विकास इथं पैसे कोणी मागू नका, कारण लोकं स्वतः मेहनत करतात, स्वतःसाठी मोठं घर घेत आहेत, त्याच्यामुळं काही घरं सोडायची असतात. त्याच्यामुळं या कामात आता तसे हलगर्जीपणाही कोण करत नाही आणि अशा प्रकारचे वेस्टेड इंटरेस्ट कोण ठेवत नाही. आता काही एकदम 100% साफ झाला असं मी बोलणार नाही, पण बऱ्यापैकी चांगलं.
पण मग हा जो नियम आहे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटींसाठी आहे की काही प्रायव्हेट असतात?
नाही, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी जी सोसायटी रजिस्टर्ड झाली आयदर म्हाडाकडे आयदर कोऑपरेटिव्ह रजिस्ट्रारकडे, जी गृहनिर्माण सहकारी संस्था नोंदणीकृत आहे त्याच संस्थेसाठी ते असतं.
बरोबर. पण मग आता जो विचार केला तर एकीकडे फनेलचा, पण दुसरीकडे आपण गिरगाव वगैरे सारख्या ठिकाणी असे पागडीच्या सोसायटी आहेत त्यांच्यासाठी, आणि त्या जागा पण मला वाटतं कमी आहेत खूप, मग त्यांच्यासाठी काही विशेष नियम आहे का?
हो, हा मी याच्यासाठी गेल्या महिन्यामध्ये एक मेळावा गिरगावात घेतला होता बेडेकर सदनला. 500-600 या सगळ्या तुम्ही बोलता पागडीच्या, सेसी इमारती, बेनामी हे सगळे प्रतिनिधी होते. आणि नंतर तो विषय मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितला, तर मुख्यमंत्र्यांनी सभागृहात मला उत्तर दिलं की आपण स्वयंपुनर्विकास ह्या लोकांना सामावून घेण्यासाठी त्यांच्या गृहनिर्माण संस्था आपण नोंदणी करू आणि त्यांनाही स्वयंपुनर्विकासासाठी मान्यता देऊ. समजा बिल्डरनी NOC, आपल्या मालकाने NOC दिली नाही तर मालकाला कायद्यानुसारच कंपल्शन करू की NOC दे पागडीच्या जागांना, आणि मालकावरही अन्याय करणार नाही, त्याला रेडे रेकनरप्रमाणे आपण पैसेही देऊ, पण अडवणूक केली तर कायद्याद्वारे आम्ही खपवून घेणार नाही असे CMनी सांगितलं.
बरोबर. पण मग आता मुंबईकराचं मोठ्या घराचं स्वप्न पूर्ण करण्याचा तुम्ही निर्णय घेतलाय, Mumbai बँकेचं काय नेमकं उद्दिष्ट आहे हे सगळं?
या Mumbai बँकेचं एवढंच उद्दिष्ट की आम्ही तिथं नेतृत्व करत असताना बँकेचा उपयोग आपण नुसतं बँकिंग नाही, कर्ज द्या आणि त्या डिपॉझिट घ्या आणि कर्ज द्या, तर आपला सोशल अँगलनी उपयोग झाला पाहिजे. जसं की आम्ही कोकण रेल्वेला पैसे दिले, आज कोकण रेल्वे धावते त्याच्यात Mumbai बँकेचा सहभाग आहे, आम्ही 150 कोटी रुपये दिले. कृष्णा खोरेच्या माध्यमातून कृष्णा खोरेचा जो प्रकल्प झाला पाड्या त्यात आम्ही 150-200 कोटी दिले. कॉटन फेडरेशनला दिले. आमचं सरकारच्या सामाजिक सगळ्या ह्याच्यात योगदान आहे. गिरणी कामगारांना आता सरकारने घरं दिली, पण त्यांना 12 लाख कोणच देत नव्हते, कारण त्यांच्याकडं 60 वर्षाच्या वर गिरणी कामगार गेला होता, तो रिपेमेंट कसं करणार? आम्ही त्यांना पैसे दिले आणि फक्त घर भाड्याने द्यायला त्यांना अलाव करायला लावलं. आज आम्ही 7-8 हजार गिरणी कामगारांना पैसे दिले, आम्ही माथाडी कामगारांना पैसे दिले. हे आम्ही सोशल बांधिलकीतनं करतो, हे काय बँकिंग व्यवसाय नाही आहे. पण जर आमच्याकडे इथे बँक आहे, पैसे आहेत, तर त्याचा उपयोग सोशल कॉजसाठी होतो आहे.
आम्ही शहीदांच्या फॅमिलींना मदत केली. तर हा Mumbai त जर बिल्डर नाडत असेल, बिल्डर नफा कमवत असेल, जागा आमची, सोसायटीची, सभासदांची, मग त्याला आपण हातभार लावू शकतो का? तर हो, लावू शकतो. आणि मग यातनं हे तयार झालं.
पण मग अशा अनेक इमारतींच्या ज्यांना पुनर्विकास करायचा आहे त्यांना नेमकं तुम्ही काय सल्ला द्याल आमच्यामार्फत?
नाही, माझा एवढाच सल्ला आहे की विश्वासानं एकत्रित या आणि सोसायटीच्या माध्यमात स्वयंपुनर्विकास करा, तो तुमच्या फायद्याचा आहे. आणि 3 वर्षात इमारत उभी राहते, सरकारचं पाठबळ आहे. आणि आता तर देवेंद्रजींनी याच्यामध्ये आणखी ॲडिशन केलं आहे. त्यांनी माझ्या अध्यक्षतेखाली दरेकर समिती नेमले, जे ह्याच्यामध्ये आणखी काय उपाययोजना करणं आवश्यक आहे ते सरकारला अहवाल देणार आहे. तो महिनाभरात आमचा अहवाल माझ्या समितीचा गेला की सरकार जे हाऊसिंगचं धोरण बनवते त्याच्यात स्वयंपुनर्विकास चॅप्टर घेत आहेत. आणि देवेंद्रजींनी असं सांगितलं की हे केवळ इमारती म्हणजे उभ्या झोपडपट्ट्या पण उभ्या राहता कामा नये, तर तुम्ही आता स्वयंपुनर्विकास हा क्लस्टर करा, 5-6 इमारती एकत्र करा, म्हणजे तुम्हाला मैदान छोटं करता येईल, गार्डन करता येईल, म्हणजे अमेनिटीज देता येतील.
अम्युनिटीज होतील. हां, बरोबर.
त्याच्यामुळं केवळ इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल करण्यापेक्षा आता ग्रुप करा, क्लस्टर करा स्वयंपुनर्विकासाची. आता स्वयंपुनर्विकासाचं क्लस्टर काय असावं हे मला माझ्या समितीच्या अध्यक्षतेखाली त्यांनी शासनाला अहवाल मागवला आहे.
खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही बोललात की अनेकांच्या जागा कमी असतात, मग 5-6 इमारती एकत्र येऊन ते क्लस्टर करतात, त्यांना मग कशा पद्धतीनं हे कर्ज तारण किंवा कसं होणार आहे? सेम पद्धत असणार आहे?
नाही, सेम पद्धत ना. आता एक जे आहे तुमचा महिलांचा बचत गट कसा असतो, 5 जणी एकत्रित येऊन करतात बीसी टाईप, तसं त्या 5 सोसायटी एकत्रित करतील, फेडरेशन होईल. 5 सोसायटी असतील गृहनिर्माण संस्था, 5 संस्था एकत्रित येऊन 5 संस्थांचं फेडरेशन होईल आणि ते इंडिव्हिज्युअल आयडेंटिटी होते, ते 5 जणांची एक आयडेंटिटी होईल.
बरोबर. पण मग आता तुम्ही सांगता की वारंवार 3 वर्षात कंप्लीट होईल, पण 3 वर्षापेक्षा जास्ती कालावधी लागला किंवा लागू शकतो तर मग काही प्रोव्हिजन आहे?
नाही लागतो अपवादात्मक, परंतु 3 वर्षात व्हावं असा नियम आहे. आणि शेवटी तुमचं लांबतं का, तर कधी भाडं देत नाही, कधी बिल्डरला पैशाची अडचण येते, काही लिटिगेशन झाले, पण इथं सरकार सगळ्या मदत करते ना, त्याच्यामुळे आता आमच्या 15 इमारतीत जी लोकं राहायला गेली, 2.5-3 वर्षात सगळ्या इमारती पूर्ण झाल्यात. एकही अपवाद नाही की 3 वर्षाच्या वर गेले.
एक वेगळा असा प्रश्न विचारायचा वाटतं, अनेक बिल्डर असतात, म्हणजे अनेक इमारती असतात, ते बिल्डरकडनं सुरू करतात का तो बिल्डर निघून जातो आणि इमारती अर्धवट राहतात, त्यांच्यासाठी काही मग प्रोव्हिजन आहे?
नाही, चांगला प्रश्न विचारलात तुम्ही, सगळं घेऊन आलात वाटतं. तर त्यांचे जर असेल तर आपण बिल्डर कुठल्या स्टेजला थांबला आहे ते आम्ही समजून घेतो आणि मग सोसायटीने ह्या बिल्डरला बदललं आणि स्वयंपुनर्विकास जाणार असेल तर मग आम्ही सांगतो की बिल्डरला त्यांनीही काही इन्व्हेस्टमेंट केलेली असते, असं नाही की बिल्डर गेला आता तुम्ही करा. आणि मग ते जर बिल्डरचे किती पैसे लागले मग ते आपण देता येतात का, मग पुन्हा तुम्ही बिल्डरला बाहेर काढून त्याचं पैसे देण्याच्या संदर्भात टर्म्स कंडिशन ठरवायचे आणि मग स्वयंपुनर्विकास राहिलेला पुढे नेऊ शकतात ते त्याच सोसायटीचा.
याच्यासाठी Mumbai Bank असे विशेष प्रोव्हिजन केलेले आहे.
असे प्रकरण आमच्याकडे आले आहेत पण एक्सपिडाईट झाली नाहीत.
आमचा प्रयत्न आहे त्याचा. कधी कधी काय होतं, ते फिजिबल व्हायला लागतं. समजा एखादी बिल्डिंग आहे आणि तुम्ही सांगाल मी इन्व्हेस्टमेंट एवढी केले, एवढे पैसे टाकलेत, आणि तुम्ही अनावश्यक पैसे टाकले असले तर त्यांची फिजिबिलिटी होत नाही. समजा तुम्ही सुरुवातीलाच थोडेसे पैसे टाकलेत तर तेवढा लोड ते घेऊ शकतात.
शक्य होतं. हो, बरोबर.
तर या सगळ्या गोष्टी बघून ते होतं.
खरं तर खूप चांगलं असं आहे, कारण मुंबईकरांना मार्गदर्शक आहे. अनेक जण बिल्डरकडनं फसवल्या गेल्याच्या हे आपण घटना ऐकतो. कुठून हे तुम्हाला सुचलं आणि कसं हे तुम्हाला सुचलं हे आम्हाला ऐकायला आवडेल खरं तर.
नाही, खरं म्हणजे हे बघा, हा काही नवीन प्रयोग मी करतो अशातला भाग नाही. यापूर्वी सोसायट्या बांधल्यात ते सहकारातनंच बांधल्या. आपल्याला आठवत असेल नागरी निवारा मृणाल गोरेंनी दिंडोशीची केली, तेव्हा बिल्डर कोण होते?
दिंडोशीचे. हां,
मृणालताईंनी सोसायटी रजिस्टर्ड केली, बँकेतनं कर्ज घेतलं, कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत त्या इमारती उभ्या केल्यात. That was the self development. बिल्डरच नव्हता तेव्हा. मग जर तेव्हा होऊ शकत, आता काय झालं, लोक आपले आळशी झालेत.
तोच मुळात खरं तर प्रश्न आहे की लोक पुढाकार घेत नाहीत.
त्याच्यामुळं तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी तरी एकत्र या, स्वतःचा फायदा जास्तीचा करून घ्या आणि तुम्हाला मदतीचे हात सगळ्या बाजूने तयार आहेत. फंडिंगची व्यवस्था आम्ही करतोय. फंडिंग आज राज्य बँक 1,500 कोटी देते, NCDCकडे देवेंद्रजींनी अमित भाईंकडे 5-10 हजार कोटीची मागणी केली. त्याच्यामुळे राजाश्रय आहे, सरकार तुमच्या मागे आहे. आणि सरकार जर मुंबईकराला Mumbai तच राहा, मोठं घर देतोय असं उभं करत असताना तुम्ही त्याला साथ नाही दिलीत तर मग त्याला अर्थ नाही ना, मग कोणासाठी करायचं?
म्हणजे आता खरं तर सरकारने हात पुढे केलेला आहे, सर्वसामान्य लोकांनी म्हणजे ह्या इमारतीतल्या लोकांनी हात कुठेतरी पुढे करणं गरजेचं आहे. धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोलला आणि अगदी व्यवस्थित माहिती दिली आणि आम्हाला सुद्धा काही कधी मदताची गरज लागली तर आम्ही नक्की तुमच्याकडे येणार.
Thank you. 100% तुमच्या सोसायटी करा पहिल्या, मी मदत करतो.
<laughs> निश्चितच आपण बघतोय की खरंच स्वयं पुनर्विकासाचा हा जो मार्ग आणि सरकारने त्यासाठी हात पुढे केले आहेत. तुम्ही जर तुमच्यासाठी मोठं घर हवं असेल, तुमच्या मुलाबाळांचा जर विचार केला तर निश्चितच तुम्ही Mumbai बँकेला संपर्क साधा आणि स्वयं पुनर्विकासाचा हा मार्ग निवडा आणि तुमचं घराचं स्वप्न पूर्ण करा. धन्यवाद.
Thank you.